जगाच्या इतर देशाप्रमाणे आता भारतातही कोरोना आजाराची परिस्थिती भयंकरकडे वाटचाल करीत आहे. भारत देश कोरोनाच्या तिसऱ्या लाटेच्या उंबरठ्यावर असताना दुसऱ्या लाटेनेही रौद्र रूप धारण केले आहे. नव्या रुग्णांचे आणि कोरोनामुळे होणाऱ्या मृत्यूचे प्रमाणही आता वाढतच आहे. अशात महाराष्ट्र, उत्तर प्रदेश आणि दिल्ली या राज्यांसह 10 राज्ये कोरोना रुग्णवाढीला कारणीभूत ठरत असल्याचा ठपका केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने ठेवला आहे. यातच मे महिना हा कसोटीचा असून रुग्णवाढ दररोज 8 लाखांवर जाणार असल्याचा इशारा तज्ज्ञांनी दिला आहे. राज्य सरकार, केंद्र सरकार कोरोना रुग्णसंख्या आटोक्यात येण्यासाठी प्रयत्नशील आहे. मात्र ऑक्सिजन, औषधांची कमतरतेपुढे सर्वजण हतबल झाल्याचे चित्र देशात आहे. परिणामी कोरोना रुग्णांची संख्या कमी होत नाही. देशातील रुग्णांची संख्या 2 कोटी 10 लाखांवर गेली आहे. देशभरात 17 कोटीहून अधिक जणांचे लसीकरण झाल्याचे आरोग्य मंत्रालयाने सांगितले असले तरी संशोधन संस्थांकडून दररोज धोक्याचे इशारे देण्यात येत आहेत. कोरोनाचा ब्रिटनमध्ये सापडलेला विषाणू आता उत्तर भारताला विळखा घालू लागला आहे. तर दुहेरी बदलाचा विषाणू हा महाराष्ट्र, कर्नाटक आणि गुजरात राज्यात आढळू शकतो, असे राष्ट्रीय रोग नियंत्रण केंद्राचे संचालक सुजित सिंग यांनी स्पष्ट केले आहे. कोरोना विषाणूंचे बदलते रूप, त्यामुळे वाढणारा संसर्ग लक्षात घेता संशोधन संस्थांनी याची माहिती विविध राज्यांना दिली आहे. सध्याचा विषाणू आणि त्यात होणाऱ्या बदलांमुळे संसर्गाचा वेग वाढू शकतो. म्हणून ज्या राज्यात त्याचा प्रादुर्भाव झाला आहे त्यावर लक्ष ठेवून सार्वजनिक आरोग्याच्या उपाययोजना करण्याची गरज सुजित सिंग यांनी व्यक्त केली आहे. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने रुग्णवाढीला 10 राज्यांना जबाबदार धरले आहे. महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, दिल्ली, कर्नाटक, केरळ, हरियाणा, पश्चिम बंगाल, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, राजस्थान ही ती 10 राज्ये आहेत. देशातील 72.19% रुग्ण याच राज्यांमध्ये आहेत. यातील एकट्या महाराष्ट्रात 57,640 नवे कोरोना रुग्ण सापडले आहेत. कर्नाटक येथे 51,112, केरळ येथे 41,953 रुग्ण सापडले आहे. या राज्यात दररोज रुग्णांचा आकडा वाढतच आहे. त्यामुळे महाराष्ट्रात आणखी कठोर निर्बंध लावण्याची शक्यता नाकारता येत नाही. Vidarbha news bureau, Amravati.